मित्रांनो, आज मी साप पकडलाय, तुम्हाला दाखवतो मी साप पकडलेला. हे बघा, ही जे बाल्टी दिसते तुम्हाला, ह्या बाल्टीमध्ये साप आहे. मी दाखवतो आता तुम्हाला. जय श्री कृष्ण. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे आपला आहे घराचा कॅमेरा आणि समोर खुर्चीवरती मी बसलेलो आहे आणि पाठीमागे आईचं काम चालू आहे साफसफाईचं आणि आई साफसफाई करते आणि मी कोणाशी तरी बोलत बसलो आहे आणि त्याच वेळेस आई पाठीमागून मला आवाज देते, आकाश साप आहे इकडे. तर मी पटकन उठलो आणि आईच्या हातातला झाडू घेतला आणि त्याला असं बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा तो साप आतमध्येच गेला, आतल्या दिशेने. मग आता मी दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. हे बघा, हे हा आतला कॅमेरा आहे, आतल्या साईडचा. मग मी तिकडूनच आतमध्ये आलो आणि त्याला बाहेर काढण्याचा परत प्रयत्न केला. म्हणजे तो आतमध्ये आला तर घरामध्ये येईल ना, त्याच्यामुळे मी आतल्या साईडने झालो आणि त्याला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला. आणि तिच्या हातात जी बाल्टी दिसते तुम्हाला, त्याच्यामध्ये पाणी होतं, ते खाली केलं आणि त्याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला मी. त्याच्या खालचं काही दिसत नाही आहे तेवढं क्लिअर, कारण वरच्या साईडने होता आणि खूप चप्पळ होता तो साप. थोडीशी कसरत झाली मला पकडताना, एवढं सहजासहजी पकडता आलं नाही. बघू शकता माझ्या हातामध्ये झाडू आहे आणि ते बाल्टी पण आहे. आणि ती बाल्टी मग नंतर मी उलटी करून, हे बघा, उलटी केली आणि त्या सापाला त्या बाल्टीमध्ये असं झटकलं. हां, आता ह्याच्यामध्ये साप आला. आता बाल्टी सरळ करून हे बघा, ह्याच्यात दिसतोय पण त्याला बाहेर आणलं सापाला. आणि बाहेर आल्यानंतर त्याला व्यवस्थित झाकून ठेवलं आणि सर्पमित्राला पण फोन केला लगेच. तर एक दहा मिनिटाच्या आतमध्ये मी तिकडे येईन असं त्या मित्रांनी सांगितलं मला. आणि मग नंतर आम्ही त्या सर्पमित्राची वाट बघत बसलो.
हे बघा, ह्याच्यामध्ये साप आहे.
बघा, उडी हाणी ना.
हे बघा,
त्या बाल्टीमध्येच ठेवला पॅक करून.
दिसला का तुम्हाला मित्रांनो?
जवळ नाही.
हे बघा, कवड्या जातीचा साप आहे हा, बिनविषारी साप आहे,
विषारी साप आहे बरं.
पण कुणी पकडलाय?
बिनविषारी आहे, बिनविषारी.
विषारी असू शकतो.
कवड्याचा विषारी आहे.
बकिला कुणी पकडला?
आता आम्ही सर्पमित्र बोलवलाय, आपले मित्रच आहेत मुकीमभाई म्हणून, आणि ते आता पकडणार आहेत त्या सापाला आणि घेऊन जातील.
लय चप्पल आहे.
बाबा कवळाला त्यांना.
पिल्लू आहे का?
नाही, मोठाच राहतो.
त्याला श्वास घ्यायला
करते करते नंतर बोलतो.
बघूया आता कसं पकडतात लाईव्ह.
बरणी देऊ होय, बरणी देऊ काशी मोठी.
हे असतं.
चल ए, चल. हा दिसाले, हा हा काढले, होय दिसाले आम्हाला. चल. हा होय छान काढले, चल. तो तो साप निघालाय बघ मध्ये बाबा, तो साप रे बाबा.
कसली फडफड करले बाबा.
बघा ते नाही मुंडाला.
साप.
भिंगरी.
भिंगरी सारखं फिरायले.
हो, बोल का?
काय बा.
हे करायला.
उडी कसं मारले बघितलं का?
हे बघा, हा आहे कवड्या जातीचा साप,
बिनविषारी. नंतर त्या मित्राने त्या बाटलीला चार पाच होल केले अगरबत्तीने त्याला श्वास घेण्यासाठी आणि घेऊन गेला.